नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्रोते हो, वर्षाचे संपूर्ण पंचांग आणि परिपूर्ण माहितीचे Arunodaya calendar आपल्या हातात आलेले आहे आणि आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला February 2024 या महिन्याची सविस्तर माहिती सांगणार आहे. जानेवारीचा जर आपण व्हिडिओ पाहिला नसेल तर सर्वप्रथम आपण तो पाहावा अशी आपल्याला मी विनंती करतो. Arunodaya कॅलेंडरमधील February महिन्यातील जी काही सविस्तर माहिती आहे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. सुरुवात करूयात जास्त वेळ न लावता. 1 February हा दिवस सुरू होत आहे गुरुवारपासून आणि आपण पाहू शकता दुग्धयोग समाप्त होणार आहे या दिवशी आणि भद्रा आहे. श्रोते हो, भद्र्याविषयी तसेच गबाड दिवस आणि गुरुपुष्यामृत योग, अमृत सिद्ध योग, सुवर्णप्राशन, पंचक तसेच दुग्धयोग याविषयीची मी माहिती तुम्हाला एका व्हिडिओत सविस्तर बनवणार आहे. त्यामुळे त्याची माहिती घेण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला. चॅनलला सबस्क्राईब करून आपण या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. येथे आपल्याला संपूर्ण अध्यात्माविषयी तसेच कॅलेंडरमधील सर्व माहिती अगदी खोलांमध्ये सांगणार आहे. आता आपण हे बऱ्याच वेळा शब्द ऐकण्यात येणार आहेत आपल्या की दुग्धयोग, गबाड योग, आपण गुरुपुष्यामृत योग, अमृत सिद्धी योग, सुवर्णप्राशन योग, पंचक याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला एका स्पेशल व्हिडिओमध्ये बनवून सांगेल लवकरच 2 ते 3 दिवसांच्या आतमध्ये. तर आता या व्हिडिओत आपण February या महिन्यातील सणवारांविषयी, व्रतवैकल्यांविषयी तसेच एकादशींविषयीची माहिती घेणार आहोत. कारण आपण असे म्हणताल की व्हिडिओमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस दिसत आहे की दुग्धयोग पाहू शकता आपण, 1 तारखेला दुग्धयोग आहे, तसेच घबाड योग देखील आपल्याला पाहायला मिळेल. 14 तारखेला पंचक आहे, सुवर्णप्राशन आहे 22 तारखेला. प्रत्येक दिवशी काही ना काही वेगवेगळे दिवस आहेत. तर या दिवसांचे काय महत्त्व आहे, कधी यांना काय म्हणतात, तर याविषयीची माहिती मी तुम्हाला एका 2 ते 3 दिवसातच सांगणार आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त सणवारांविषयी माहिती सांगत आहे February महिन्याविषयी. तर February महिन्यामध्ये दुसरा दिवस कालाष्टमीचा असून आपण पाहू शकताय की 4 तारखेला घबाड, मी म्हटलं ना तुम्हाला की हे दिवस येतातच, तर 4 तारखेला देखील घबाड प्रारंभ होत आहे सायंकाळी 5 वाजून 50 मिनिटांनी. तसेच 5 तारखेला घबाड हे समाप्त होत आहे. तर 6 तारखेला February महिन्यातील पहिली एकादशी आलेली आहे, षटतिला एकादशी. आणि 7 तारखेला आहे श्री गगनगिरी महाराजांची पुण्यतिथी गगन बावडा येथे. 8 तारखेला मासिक शिवरात्र ही आलेली आहे. तसेच 9 तारखेला दर्श अमावस्या असणार आहे. सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी सुरू होत आहे आणि रात्री ती 4:30 वाजेपर्यंत राहणार आहे. 10 तारखेला पंचक प्रारंभ आहे. श्री कलावती आई पुण्यतिथी बेळगाव येथे देखील आहेच आणि हालसिद्धनाथ यांचा अभिषेक कुर्णी येथे होणार आहे. आपण पाहू शकताय की 11 तारखेला शततारका आहे, पंचक आहे, चंद्रदर्शन होणार आहे. धर्मनाथ बीज उत्सव देखील मोठ्या उत्सवात कडेगाव येथे साजरा करण्यात येणार आहे. 13 तारखेला आहे फेब्रुवारी महिन्यातील सर्वात महत्त्वाचा सण गणेश जयंती. हो श्रोते, गणेश जयंतीविषयीची मी तुम्हाला वेगळी माहिती सांगणार आहे, त्यामध्ये आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण एवढे समजून घ्या की 13 फेब्रुवारीला मंगळवारच्या दिवशी गणेश जयंती आलेली आहे. 15 तारखेला शुभ दिवस असणार आहे. वसंत पंचमी आहे 14 तारखेला बुधवारच्या दिवशी. 16 तारखेला शुक्रवारी आहे रथसप्तमी. तसेच 17 तारखेला देखा पहा अमृतसिद्ध योग परत आलेला आहे. दुर्गाष्टमी आहे शनिवारच्या दिवशी. 18 तारखेला आपण पाहू शकताय की मध्य नवमी आहे. अमृतसिद्धी योग हा समाप्त होणार आहे. आणि 19 तारखेला आहे आपल्या सर्वांचा जे आपण वर्षभर आवडीने आतुरतेने वाट पाहत असतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा दिवस. संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये देखील हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
व्हिडिओ संपवण्यापूर्वी आपल्या सर्वांना या 2024 मधील दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा.
महाराष्ट्रात तर काही विचारायची सोय नाही, इतक्या जोरात उत्साहात शिवजयंती उत्सव साजरा केला जातो.
येणारी दिवाळी ही आपल्यासाठी सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे.
सोमवारी फेब्रुवारी महिन्यात 19 तारखेला शिवजयंती असणार आहे.
व्हिडिओला थांबवण्यापूर्वी एक छोटीशी विनंती की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा.
20 तारखेला फेब्रुवारी महिन्यातील दुसरी एकादशी जया एकादशी आरंभ होणार आहे.
तसेच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओना लाईक करत चला.
आणि 21 तारखेला आहे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची जयंती बुधवारच्या दिवशी असणार आहे.
आपले 2024 या वर्षाचे जे टार्गेट असणार आहे ते असणार आहे 1 लाख सबस्क्रायबर. तर चॅनलला सपोर्ट करत राहा एवढीच माझी आपल्याला विनंती आहे.
22 तारखेला गुरुवारी विश्वकर्मा जयंती असणार आहे.
भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये.
23 तारखेला व्रतनी पौर्णिमा प्रारंभ होत असून संत गाडगेबाबांची जयंती असणार आहे तारखेप्रमाणे शुक्रवारच्या दिवशी.
धन्यवाद.
24 तारखेला जागतिक मुद्रण दिन असणार आहे. तसेच संत रोहिदास यांची जयंती देखील शनिवारच्या दिवशी आलेली आहे. श्रोते हो, व्हिडिओत या कॅलेंडरमध्ये अरुणोदय कॅलेंडरमध्ये इतकी माहिती आहे की ही 4 ते 5 मिनिटांमध्ये संपणे शक्य नाही. त्यामुळे आपण जर काही जास्त खोलातली माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओला पॉज करून देखील व्हिडिओतील सर्व माहिती वाचू शकता. 25 तारखेला ज्योतिबा खेटे सुरू होत असून अवतार मेहरबाबांची जयंती असणार आहे. गाणगापूर येथे यात्रा देखील या दिवशी असणार आहे. संत निवृत्तीनाथ महाराजांची जयंती 25 तारखेला रविवारी असणार आहे. तसेच 26 तारखेला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुण्यदिन असणार आहे सोमवारी. 27 तारखेला मराठी राज्यभाषा दिन असणार आहे. संत नरहरी सोनार महाराजांची पुण्यतिथी देखील असणार आहे. 28 तारखेला फेब्रुवारी महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली असून चंद्रोदय हा रात्री 9:45च्या जवळपास असणार आहे. राष्ट्रीय विज्ञान दिन देखील या दिवशी बुधवारी साजरा केला जाणार आहे. 29 तारखेला आहे औदुंबर पंचमी. नृसिंहवाडी यात्रा येथे औदुंबर नृसिंहवाडी यात्रा असणार आहे. तसेच भैरवनाथ यात्रा देखील वडगाव येथे असणार आहे. काळ भैरवनाथांचा उत्सव देखील बऱ्याच ठिकाणी साजरा केला जातो 29 तारखेला गुरुवारच्या दिवशी. तर श्रोते, या व्हिडिओत फेब्रुवारीची माहिती सांगण्याचा प्रयत्न होता. मार्च 2024ची अरुणोदय कॅलेंडरमधील माहिती आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.